सांगली जिल्ह्याच्या कबड्डी संघ ठाणे येथे खेळवल्या जाणाऱ्या बहात्तराव्या वरिष्ठ पुरुष महिला गट राज्य अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धेमध्ये सांगली जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करण्यासाठी रवाना झाला. या स्पर्धा एकोणीस ते तेवीस मार्च रोजी खेळवल्या जाणार आहेत. महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन आणि ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या सहकार्याने ठाणे येथे बहात्तराव्या वरिष्ठ पुरुष महिला गट राज्य अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. पुरुष गटामध्ये जयंत स्पोर्ट्स क्लब इस्लामपूर या संघाचा खेळाडू अभिषेक घुंगे आणि महिला गटात शिवाजी व्यायाम मंडळ वाळवा संघाची खेळाडू श्रद्धा माळी यांची कर्णधारपदी निवड करण्यात आली आहे. पुरुष गटाच्या प्रशिक्षकपदी एन I S kabaddi प्रशिक्षक शैलेश राऊत यांची तर महिला कबड्डी प्रशिक्षक म्हणून एन I S kabaddi प्रशिक्षक अजित शेळके यांची निवड करण्यात आली आहे. त्यांच्यासोबत संघ व्यवस्थापक म्हणून पुरुष गटासाठी विजय साळुंखे तर महिला गटासाठी महेश भंडारे यांची नियुक्ती सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनने केली आहे. दोन्ही संघ रात्री उशिरा ठाणे येथे सांगली जिल्ह्याचे नेतृत्व करण्यासाठी रवाना करण्यात आले. सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष रामभाऊ घोडके, कार्यवाह नितीन शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तांत्रिक कमिटी सदस्य अनिल माने यांनी जिल्ह्याच्या स्पर्धा घेऊन संघ राज्याला रवाना करण्यापर्यंत मोठी जबाबदारी पार पाडली आहे.